आपण पाहत आहात झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद.
नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे धाराशिव, उस्मानाबाद व परिसरातील दहा ठळक घडामोडी. सर्वप्रथम सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन विविध कार्यालयामध्ये व विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरा. उमरगा तालुक्यात तलमोड येथे दारूबंदी अधिकारी ध्वजारोहण कार्यक्रमात हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू. मोहन जाधव यांच्या घरावर दुःखाची शोककळा. धाराशिव उस्मानाबाद येथील अमर पॅलेस बेंबळी कॉर्नर भरल्या रस्त्यावर भरवस्तीमध्ये लाईव्ह केवीची तार रस्त्यावर कोसळली. नागरिकांची उडाली धावपळ. महावितरणचे पूर्णपणे दुर्लक्ष. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये बंडखोर व अपक्षची वाढवली चुरस. उद्या सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी तीन नंतर होणार चित्र स्पष्ट. नगर परिषद व महानगरपालिकेच्या ई व्ही एम बिघाडाचा अनुभव घेता निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये ई व्ही एमची संख्या चार पटीने वाढवली. धाराशिव उस्मानाबाद शहरात मुक्तेश्वर कॉलनीमध्ये पत्नीच्या दागिन्याची केली पतीने चोरी. दागिन्याची विचारणा पतीकडे करताच पतीने केली पत्नीला मारहाण. प्रणिता काळेंनी दिलेल्या फिर्यादीवरून आनंदनगर पोलीस ठाणे येथे झाला गुन्हा दाखल. संवैधानिक मूल्याचे पालन करून राष्ट्रनिर्मितीमध्ये युवकांनी योगदान द्यावे, प्रताप सरनाईक यांनी मुख्य ध्वजारोहण कार्यक्रमाप्रसंगी केले युवकांना आवाहन. भाजपाच्या आमदाराचे फुटले खापर अजित पिंगळेवर. पालकमंत्री व संपर्क प्रमुख साळवी यांनी सोडला बळीचा बकरा. अजित पिंगळेचा जाणार राजकीय बळी. महायुतीचे मुंबईत ठरल्यानुसार जीप व पंचायत समिती निवडणुकीत फॉर्म्युल्यानुसार जागाची होणार अदलाबदल होण्याचीही शक्यता वाढली. पालकमंत्री प्रताप सरनाईक, आमदार राणा जगजितसिंह पाटील, संपर्क प्रमुख शिवसेना राजन साळवी, मल्हार पाटील, माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्यात सुरू झाली चर्चा.
आर पी आयचे जिल्हाध्यक्ष विद्यानंद बनसोडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
व्ही पी कॅम्प्स येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रतापसिंह पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण. या प्रसंगी विद्यार्थी व प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या धाराशिव, उस्मानाबाद व परिसरातील दहा ठळक घडामोडी. ई गव्हर्नन्स कार्यक्रमात धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्याची बाजी, राज्यात पटकावला तिसरा क्रमांक. ऑनलाईन सेवा, कार्यालयीन शिस्त, डिजिटल प्रणालीची सक्त अंमलबजावणी यामध्ये मारली बाजी. धाराशिव उस्मानाबाद शहरातील आठवडी बाजार परिसरातील मच्छी मार्केट परिसरात दारू आणून देण्यास नकार देणारे अझर मुख्तार वर तिघा जणांनी केला काठीने व कोयत्याने हल्ला. पोलीस ठाणे येथे उस्मानाबाद शहाबाद तांबोळी, मेहराज सय्यद, अलबक्ष तांबोळी या तिघावर केला गुन्हा दाखल. तुळजापूर तालुक्यात पंचायत समितीच्या अठरा गणामध्ये फॉर्म काढून घेण्याच्या शेवटच्या दिवशी सहासष्ट उमेदवार रिंगणात, तर जीपच्या नऊ गटामध्ये तेहतीस उमेदवार उभे. महायुतीचा धर्म पाळण्यासाठी बेंबरी बेंबळी जिल्हा परिषद गटातून भाजपाचे रामदास कोळगे यांनी घेतली माघार. राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः, असेही ते म्हणाले. धाराशिव केमवाडी, तालुका तुळजापूर येथील ग्रामस्थांनी सावरगाव ते वडाळा या रस्त्याच्या कामासाठी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या मतदारावर बहिष्कार टाकण्याकरिता दिले निवेदन. जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना दिले निवेदन. तेर जिल्हा परिषद गटातून पेपर न फुटता पक्षाचा विश्वास तुटला. भाजपाच्या अधिकृत उमेदवाराची माघार घ्यायला लावून दिला बळी. अर्चनाताई पाटील अध्यक्षपदाची वर्णी लावण्याचे आटोकाट झाले प्रयत्न. युद्ध राष्ट्रवादीच्या सक्षणा सलगर व अर्चनाताई पाटील यांच्यात. यामध्ये कोण मारेल बाजी हे मतदारच ठरवणार. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय धाराशिव उस्मानाबादच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीसच्या अंतर्गत आरोग्य विभागाच्या सहकार्याने अवयवदान जनजागृती कार्यक्रमाचे झाले आज आयोजन. वडगाव येथून थेट पळसप जीप गटामध्ये भाजपातर्फे निवडणूक लढविण्यास तयारी करून नामनिर्देशन भरणारे नेताजी पाटील यांनी शिवसेनेपुढे घेतले लोटांगण. निवडणुकीतून घेतली माघार, दिले पळसप शिवसेनेला. स्व आधार मतिमंद मुलीच्या बालगृह आळणी येथे धाराशिव सेवक फाउंडेशनच्या वतीने दिव्यांग व मतिमंद मुलांना प्रजासत्ताक दिनी निमित्त सकाळचा नाश्ता वाटप. आता माघार आता घेणार मराठी न शिकवणाऱ्या शाळेवर सरकार कारवाई. एक मार्च दोन हजार वीसच्या अधिसूचनेनुसार C B S E, I C S E, I B या सर्व शाळांना मराठी शिकवणे बंधनकारक. नियम न पाळणाऱ्या शाळेवर होणार कारवाई असे आदेश दिले. शिक्षण विभागाला आदेश. शिराढोण पोलिसांनी केली नायगाव येथे अवैध विक्री करणाऱ्यावर मारला छापा. बार्शी येथील शरीफ सापवाले यांना ताब्यात घेऊन केली कारवाई.
अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या धाराशिव उस्मानाबाद जिल्हा व परिसरातील दहा ठळक घडामोडी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजित पवार यांचे निधन, विमान अपघातात निधन. संपूर्ण राजकीय क्षेत्रात व महाराष्ट्र राज्यात शोककळा व पसरला दुःखाचा डोंगर. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केली व वाहिली श्रद्धांजली. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात नळदुर्ग येथे हातात तलवार घेऊन फिरणाऱ्या तरुणाला तलवारीसह पकडले. इक्बाल शहा असे आहे नाव. पोलिसांनी याला तलवारीसह पकडून केली कारवाई. तुळजापूर लातूर महामार्गावर खंडाळा येथे महादेव हरिदास पुरी राहणार तोरंबा हराळी यांच्या कारच्या धडकेत झाला मृत्यू. विजय नाईक यांच्यावर निष्काळजीपणे वाहन चालविण्याबाबत केला तुळजापूर येथे गुन्हा दाखल. उद्या दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी बारामती येथे काटेवाडी येथे होणार अजित पवार यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. तीन दिवसाचा दुखवटाही केला शासनाने जाहीर. बाणगंगा साखर कारखाना येथे वजन काट्याला चिप लावून व वजनात फेरफार करून सत्तर लाखाचा वर अपहार प्रकरणी परांडा पोलिसांनी तामिळनाडू येथील कंपनी मालकावर व इतर नऊ ते दहा लोकांवर केला गुन्हा दाखल. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केली भाजपाच्या उमेदवार तेर गटात एवढं सगळं नाटक करून माऊली आल्याच अशी केली टीका. धाराशिव उस्मानाबादचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री अजितदादाच्या अपघाती निधनावर माझे मामा अजितदादा यांच्या निधनाची बातमी म्हणजे मनाला चटका लावणारी धक्कादायक घटना असल्याचेही सांगितले. उपमुख्यमंत्री अजितदादाच्या मृत्यूची बातमी कळताच आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आपल्या कुटुंबासह बारामती येथे घेतली धाव.
पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी वाहिली अजितदादांना श्रद्धांजली. म्हणाल्या की अजितदादा हे भाजपाच्या पासून वेगळे होण्याची तयारी करत होते, यामुळे ही हत्या असू शकते, याची सखोल चौकशी करण्याचीही केली ममता बॅनर्जी यांनी मागणी. या होत्या धाराशिव उस्मानाबाद व परिसरातील दहा ठळक घडामोडी. दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या धाराशिव उस्मानाबाद व परिसरातील दहा ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद शहर बंदचे अजितदादा पवार यांना आदरांजली म्हणून केले महायुतीने आव्हान. बंदला मिळाले शहरामध्ये संमिश्र प्रतिसाद. भूमपरांडा वगळता जिल्ह्यात महायुती, मात्र भूमपरांडा तालुक्यात मात्र महायुतीला बाय करत आमदार तानाजी सावंत यांचा राजकीय गेम करून धनंजय सावंत यांना बळ देण्याचा होतोय प्रयत्न. अजितदादाच्या मृत्यूने अर्थात जावई बापूच्या निधनाने सासरवाडी तेर गावात शोककळा. गाव बंद करून सर्व आर्थिक व्यवहार व बाजारपेठ बंद ठेवून वाहिली आदरांजली. रुईभर बरमगाव तालुका धाराशिव उस्मानाबाद रस्ता चाळीस वर्षानंतर तहसीलदार मृणाल जाधव यांच्या सकारात्मक भूमिकेतून रुईभरचे शेतकरी सुरेश कलाल, बाळासाहेब वडवले, आबा जगताप, पोपट चव्हाण, जयहरी चव्हाण, संदीपान वडवले, काकासाहेब चव्हाण यांनी पुढाकार घेऊन प्रशासनास सहकार्य केले. यामुळे होणार चाळीस वर्षानंतर रस्ता मोकळा. जिल्हा परिषद व पंचायत समिती वंचित बहुजन आघाडीने घेतला प्रचारामध्ये वेग. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मिळून घेतली उमेदवारांच्या प्रचारात घेतली आघाडी. संघातील वाडी वस्ती येथे कार्यकर्ते काढत आहेत पिंजून. राज्यातील धर्मादाय नोंदणी असणाऱ्या संस्थेच्या एक्कावन्न टक्के बौद्ध समाजातील विश्वस्त असणाऱ्या सांस्कृतिक, शैक्षणिक व सामाजिक सुविधा पुरवण्यासाठी दहा लाख रुपयाच्या अनुदानासाठी जिल्हाधिकारी उपनगर मुंबईकडे अर्ज करण्याचे केले आवाहन. बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समिती निवडणुकीच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनामुळे ढकलल्या दोन दिवस पुढे. याबाबतचे सचिव सुरेश कोकणी यांनी केला सुधारित कार्यक्रम जाहीर. आता मतदान पाच ऐवजी सात फेब्रुवारी, मतमोजणी सात फेब्रुवारी ऐवजी नऊ फेब्रुवारी. निवडणूक आलेल्या सदस्यांची यादी
प्रसिद्ध करणे अकरा फेब्रुवारी रोजी. कळंब तालुक्यात मस्सा खांडेश्वरी येथे दोन घरे फोडली. ही घराला सव्वीस जानेवारीच्या घटना सव्वीस जानेवारीच्या पहाटे घडली. कळंब पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध केला गुन्हा दाखल. सराफा लाईनमध्ये दारू पिण्यास पैसे न दिल्यावरून संकेत कवलकर याने सुरक्षा गार्ड सुजित वेदपाठक वर केला तलवारीने हल्ला. कळंब पोलीस ठाणे येथे झाला हल्लेखोरावर गुन्हा दाखल. चार वर्षापूर्वी भंडारवाडी शिवारामध्ये हॉटेलमध्ये गोळीबार करून जीवघेणा हल्ला करणाऱ्या दोन आरोपींना दहा वर्षाची सक्त मजुरी जिल्हा व सत्र न्यायालय धाराशिव यांनी सुनावली. या आहे दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या धाराशिव उस्मानाबाद जिल्हा व परिसरातील दहा ठळक घडामोडी. आज धाराशिव जिल्हा हादरला. जिल्ह्यात धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशन, परांडा आणि नळदुर्ग पोलीस ठाण्याअंतर्गत बलात्काराचे गुन्हे झाले दाखल. धमकी देणे, फोटो व्हायरल करण्याची धमकी देणे, व आर्थिक व्यवहारातून ब्लॅकमेल करणे, जीवे मारण्याची धमकी अशा घटना घडल्याचेही आले समोर. सध्या नात्यात आपुलकीचा दुरावा नष्ट होत असताना धाराशिव शहरात हरीश वेदपाठक यांनी किडनी प्रत्यारोपणाची बहिणीस गरज असल्याकारणाने आपल्या बहिणीला आपली किडनी देऊन बहिणीचे नाते केले प्रगल्भ. ए जी आय रुग्णालय हैदराबाद येथे यशस्वी शस्त्रक्रिया पल्ली पार. परांडा पोलिसांनी दरो दरोड्याच्या तयारीत असणारी टोळी पकडून केली मोठी कारवाई. आठ जणांच्या आवळल्या मुसक्या. धाराशिव उर्सानिमित्त सहा जानेवारी रोजी शहरात डीजेच्या कर्णकर्कश आवाजामुळे धाराशिव शहर सहा शहरामध्ये शहर पोलिसांनी सहा डीजेवर कारवाई केली होती. यापैकी चार डॉल्बीधारकांना न्यायालयाचा मोठा दणका. प्रत्येकी दहा लाख रुपयाच्या हमीपत्रावर पंचवीस दिवसानंतर सोडले. या अटीवर वाहने विकता येणार नाहीत व न्यायालयाचा आदेश आला तर परत हजारे हजर करावी लागणार. आर टी ओने ही चार वाहनाला मिळून चौऱ्याहत्तर हजाराचा ठोठावला दंड. भाजपाचे जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी भाजपाच्या युवा मोर्चाच्या सरचिटणीसपदी निखिल हुंडेकरी यांची केली निवड. धाराशिव उस्मानाबाद नगर परिषदेच्या नूतन कार्यकारिणीने दिले स्वच्छता व कचरा व्यवस्थापन व इतर स्वच्छतेविषयी प्रभागनिहाय नेमले सुपरवायझर. कोणतेही स्वच्छतेविषयी तक्रार असेल तर या सुपरवायझरकडे तक्रार करण्याचेही केले आवाहन. धाराशिव उस्मानाबाद यांची लेक तथा दिवंगत नेते अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार उद्या एकतीस जानेवारी रोजी पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याची शक्यता. कळंब तालुक्यात ई व्ही एम हटाव करिता उपोषणास बसलेले आंदोलकावर सतरा जणांवर नोंदविले गुन्हे. येरमाळा येथील भारत पेट्रोल पंपाजवळ दोन आयशर टेम्पोचा अपघात, एकाचा झाला मृत्यू, यामुळे आयशर चालकावर झाला गुन्हा दाखल. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रवादी, उबाठा व इतर घटक पक्षाने आतषबाजी, हलगी, गाजावाजा न करण्याची घेतला निर्णय. या होत्या धाराशिव उस्मानाबाद जिल्हा व परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.